नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. विधि व न्याय विभागामध्ये पाच हजार दोनशे तेवीस टायपिस्ट टंकलेखकाची ही जी पदे आहे तर ही भरती येणार आहे ना. आता ही परीक्षा कधी होणार आहे, ही परीक्षा कोण घेणार आहे, टी सी एस घेणार, I B P S घेणार की एम पी एस सी घेणार, हे सगळं आपण पाहणार आहोत. आणि या पदभरतीसाठी पात्रता काय लागते, अभ्यासक्रम काय काय आहे, पगार तुम्हाला किती मिळणार आहे आणि परीक्षा कधी होऊ शकते, सगळं काही आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण एम पी एस सीच्या ग्रुप बी आणि ग्रुप सीसाठी जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी आपली ही live plus recorded English grammar, vocab आणि कॉम्प्रिहेन्शनची बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये संपूर्ण इंग्रजी व्याकरण तर कव्हर केलेलंच आहे, पण यासोबत आपण बाकीचे सगळे विषय जे आहेत तर त्याच्या complete A to Z detailed P D F, notes आणि पी वाय क्यू अनालिसिस स्पष्टीकरणासह आपण दिलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ई स्वयंचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. डेमो बघा इंग्रजीचा आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही नक्कीच एक चांगला पर्याय म्हणून तुम्ही ई स्वयंला कन्सिडर करू शकता. ना आता आपल्या सुरुवात करूया मेन व्हिडिओकडे. बघा, आता महाराष्ट्र शासनाने पाच हजार दोनशे तेवीस टंकलेखक पदे मंजूर केलेली आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर टाईप नो, जर तुम्हाला माहिती असेल तर येस I know असं टाईप करा आणि महाराष्ट्राच्या कुठल्या तालुक्यातून किंवा कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहता आहात नक्की खाली कमेंटमध्ये करा. या पदांसाठी पात्रता काय लागते ते आपण पाहणार आहोत, पगार किती मिळतो आणि काय काय सुविधा मिळतात ते देखील पाहणार आहात. या पदासाठी परीक्षा कोणकोणत्या टप्प्यातून होते ते देखील आपण पाहणार आहोत आणि योग्य तयारी केल्यास लवकर तुम्हाला सरकारी नोकरी मिळू शकते का हे देखील आपण पाहणार आहोत. बघा, आता पदांची मूलभूत माहिती बघा. कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे कायदा आणि न्याय विभाग महाराष्ट्र शासनामध्ये ही भरती आहे. यामध्ये पदाचं नाव काय आहे, टंकलेखक टायपिस्ट म्हणून आहे. नाव आता पदांची संख्या जी आहे तर ती पाच हजार दोनशे तेवीस पदं आहेत आणि कुठे काम करायला मिळेल तुम्हाला, जिल्हा सत्र न्यायालय, जिल्ह्याचे जेवढे काही न्यायालय आहे, सत्र न्यायालय आहे तर तिथे तुम्हाला काम करायला संधी मिळेल. मंत्रालयीन कार्यालय जे आहे तर तिथे तुम्हाला काम करायची संधी मिळेल. न्यायालयीन प्रशासकीय जे विभाग आहेत तर तिथे देखील तुम्हाला काय काम करायची संधी मिळणार आहे. नाव आता पात्रता यामध्ये काय पाहिजे, पात्रता बघा, यामध्ये कमीत कमी तुमची पदवी असणं आवश्यक आहे, पदवी धारण केलेली असायला पाहिजे. B A, B com, B S C कुठल्याही मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीतून, मग ती ओपन युनिव्हर्सिटी का असेना, पण तुमचं फायनल इयरची डिग्री तुमच्या हातात असायला पाहिजे. आता ऑफिशियल नोटिफिकेशन ज्यावेळेस येईल त्यावेळेस जर त्यांनी असं नमूद केलं की फायनल इयरचे देखील विद्यार्थी यामध्ये काय करू शकतात की फॉर्म भरू शकतात, तर ते स्पेसिफिकली मेन्शन असतं आणि जर समजा थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अलाव केलं तर निकाल लागायला खूप जास्त वेळ लागतो. हे एक इतिहास आहे. कारण आता जी टेट एक्झाम झाली होती तर टेटच्या एक्झाममध्ये थर्ड इयरच्या मुलांना अप्लाय केलं होतं किंवा बी एडच्या शेवटच्या वर्षातल्या मुलांना अप्लाय केलं होतं आणि त्यांचे निकालच लागले नाही. मग इकडे टेट पास झाले आणि तिकडे बी एड तुम्ही फेल झाले तर ते म्हणजे एक फार गुंतागुंतीची प्रोसेस होईल. म्हणून ती देखील एक गोष्ट आहे. ठीक आहे, तो नंतरचा भाग आहे, ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण ते कव्हरच करणार आहोत. आता वयोमर्यादा यासाठी काय आहे? खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष आहे. मागास आरक्षित गटासाठी शासनानुसार सवलत मिळणार आहे अठरा ते बेचाळीस, त्रेचाळीस किंवा जर एक्स आर्मी मॅन असेल तर त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत दिव्यांगासाठी त्यांना आरक्षण लागू असणार आहे. आता यामध्ये टायपिंगचं कौशल्य तुम्हाला काय लागणार आहे? मराठीमध्ये तुमची thirty eight W P M words per minute अशी टायपिंगची तुमची स्पीड असायला पाहिजे. इंग्रजीची तुमची फोर्टीची स्पीड असायला पाहिजे. इंग्रजी जी आहे तर ती टायपिंग सोपी असते आणि मराठी जी आहे काना मात्रा वेलांटी यासाठी थोडासा वेळ लागतो. नुसतीच स्पीड नाही तर तुमची ॲक्युरसी देखील चेक केल्या जाते. म्हणून आतापासूनच मी तुम्हाला सांगतोय, जर तुम्ही टायपिंग करत असाल, हात दुखले, बोट दुखले, काही हरकत नाही, पण हीच मेहनत तुम्हाला उद्या स्वतःच्या पायावरती उभं करेल. आणि तुम्हाला त्यासोबतच इतर संगणक ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशनचे प्राथमिक ज्ञान असणं गरजेचं आहे, जसं की एम एस ऑफिस झालं, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, डॉक्युमेंट वगैरे प्रिंट वगैरे कशी देणं, हार्डवेअर सॉफ्टवेअर जे नॉर्मली जे आहे तर ते चौथीच्या मुलांनाही माहीत आहे, तर ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता यामध्ये तुम्हाला पगार काय मिळणार आहे आणि सुविधा काय मिळणार आहे. बघा, मूळ पगार जो आहे तर तो एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असणार आहे सातव्या वेतन आयोगानुसार. पण ज्यावेळेस ही भरती झालेली असेल तर त्यावेळेस आठवा वेतन आयोग देखील लागलेला असणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग भारतामध्ये लागतोय आणि केंद्र शासनाचं हे कर्मचारी असल्यामुळे तुम्हाला हा आठवा वेतन आयोगानुसार ही जी कमीत कमी सॅलरी जी आहे त्रेसष्ट हजाराची वाढून जवळपास ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत ही सॅलरी जाण्याची शक्यता आहे. यामध्ये अतिरिक्त सुविधा काय मिळते तुम्हाला? डी डिअरनेस अलाउन्स मिळतो, महागाई भत्ता मिळतो, भाड्या भाडे भत्ता मिळतो, एच आर ए मिळतं, मेडिकलची सुविधा आहे, प्रवास आहे, इंटरनेट, इतर जे काही भत्ते आहेत तर ते सगळे मिळतात. स्थिर सरकारी नोकरी आहे आणि इथे तुम्हाला काय आहे, प्रमोशनची आणि बढतीची काय संधी असणार आहे. नाव आता पेपरची परीक्षा किंवा पेपर पॅटर्न कसा असणार आहे बघा. आता या परीक्षेसाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ना तर ती आहे ग्रॅज्युएशन. नाव ग्रॅज्युएशन झालं म्हणजे एम पी एस सी मार्फतच ही परीक्षा घेण्याचे चांगले चान्सेस आहे. असं नाही की टी सी एस आणि I B P एसने ग्रॅज्युएशनच्या लेवलची घेतली नाही, पण शासनाच्या आणि भारताच्या सार्वभौमत्वासाठी ही परीक्षा जी आहे तर ही ट्रान्सपरंट पद्धतीने होणं गरजेचं आहे. म्हणून बाकीच्या ज्या टी सी एस आणि I B P S या ज्या कंपन्या आहेत तर यांच्यावरही थोडेसे घोटाळ्याचे आरोप वगैरे दागधब्बे आहेत. म्हणून हायकोर्टनं सांगितलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की हायकोर्टच ठरवेल याचे नियम कसे काय करायचे आहे. तर हायकोर्ट मला नाही वाटत की प्रायव्हेट कंपन्याकडे याची पदभरतीची जी आहे तर ती यंत्रणा करेल. ही जी भरती आहे तर ती एम पी एस सी मार्फतच होण्याचे चांगले चान्सेस आहे. एम पी एस सी मार्फत जर झाली तर यामध्ये प्री होणार आहे. प्री तुमची असणार आहे शंभर मार्काची, एक तास आहे. चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, विज्ञान हे जे विषय आहेत, मूलभूत अंकगणित आहे. मेन्स तुमची दोनशे आणि पेपर मराठी आणि इंग्रजी जे आहे तर तुमची ती टायपिंग होणार आहे. मेन्स जी आहे तर तुमची ती चारशे देखील होऊ शकते किंवा दोनशे देखील होऊ शकते. त्याबद्दल अधिक माहिती आपल्याला ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतर तर मिळणारच आहे. पेपर टूमध्ये तुमची जनरल ॲबिलिटी, सब्जेक्ट नॉलेज हे देखील चेंज केलं चेक केलं जातं. शंभर मार्काचा आहे. स्किल टेस्ट होती तुमची मराठी आणि इंग्रजी टायपिंग. Then तुमचा वायवा आणि इंटरव्ह्यू देखील होतो. संवाद कौशल्य आणि व्यक्तिमत्व तपासणी देखील होते. म्हणजे तुम्ही प्रखर तेजस्वी लोकांमध्ये बसणार आहात तर तुमचा जो बोलण्याचा जो प्रवाह आहे तो तर तो त्या लेवलचा आहे की नाही, की तुम्ही अडकत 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 असं असं बोलताय का, तर हे देखील वायवामध्ये जे आहे तर ते चेक केलं जातं. व्यक्तिमत्व तपासणी होते आणि तुमच्या कुचकामीपणाचा प्रभाव शासनाच्या धोरणावर देखील होऊ शकतो, म्हणून हा वायवा आणि इंटरव्ह्यू इथे होणार आहे. मुख्य अभ्यासक्रम यासाठी काय काय असणार आहे बघा. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, महाराष्ट्र व भारताचा इतिहास, भूगोल ह्या दोन्ही गोष्टी आहे. सामान्य विज्ञान आहे, पर्यावरण आहे, अभिक्षमता आणि तर्कशक्ती, रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड हे विषय आहे. अंकगणित असणार आहे, अंकगणितात percentage, ratio, interest, time, work हे सगळं असणार आहे. मराठी आणि इंग्रजी भाषेचं तुम्हाला ज्ञान असायला पाहिजे. दोन्हीचं व्याकरण, वाक्यरचना, शब्दसंग्रह, शब्दसमज, भाषांतर कौशल्य, कम्प्युटर ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन यांचे प्रायमरी नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आता ही जी ज्यावेळेस ऑफिशियल नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आपण पद्धतशीरपणे संपूर्ण अभ्यासक्रम डिकोड करूया. प्रत्येक विषय, प्रत्येक विषयाचे जे टॉपिक आहेत ते देखील आपण कव्हर करणार आहोत. स्पेसिफिकली इंग्लिशचं तर काही ताणच नाही. लक्षात ठेवा, आताच मराठी आणि इंग्रजी टायपिंगचा काय करा, आतापासून सुराव सराव जो आहे तर करा. प्री आणि मेनच्या अभ्यासक्रमामुळे दररोज अभ्यास करा, शिस्त लावा, गुणवत्ता वाढेल तुमची. सध्याच्या घडामोडीवर लक्ष ठेवा, ठीक आहे. आणि E Swayam फाउंडेशनचा आणि इतर मार्गदर्शनाचा तुम्ही वापर करा. आतापासून जर तयारी केली तर तुम्हाला एक अर्ली जे बेनिफिट आहे तर ते नक्कीच मिळू शकतं. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, जाऊन डाउनलोड करा, डेमो बघा आणि तुम्ही सुरुवात करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल, अनावधानाने जर माझ्याकडून काही चुकीची माहिती गेली असेल अधोरेखित करा, मी रेक्टिफाय करायला तयार आहे. प्लस येस, तुमचे अभिप्राय वगैरे असतील तर तुम्ही नोंदवू शकता. चला, आजच्यापुरतं एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.